शेतकऱ्यांना चोवीस तास मोफत वीज पुरवठा, वन्य प्राण्यांपासून संरक्षण, पीक विमा आणि हमीभाव द्या अशा मागणीचे निवेदन राष्ट्रीय किसान मोर्चाच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांना सादर करण्यात आले. राज्यातील शेतकऱ्यांना चोवीस तास मोफत वीज पुरवठा, वन्य प्राण्यांपासून संरक्षण, पीक विमा आणि शेतकऱ्यांना योग्य हमीभाव देण्यात यावा या मागण्यांना घेऊन राष्ट्रीय किसान मोर्चा जिल्हा भंडाराच्या वतीने अनेक वेळा शासन प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. मात्र अद्यापही मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत. या मुद्द्यांवर आमदार आणि खासदारांनी विधानसभेत आणि लोकसभेत प्रश्न उपस्थित करावे असेही कळविण्यात आले होते. मात्र ज्या आमदारांनी या मुद्द्यांवर प्रश्न उपस्थित केले नसेल अशा आमदारांच्या निवासस्थानावर दिनांक दहा जून रोजी राष्ट्रीय किसान मोर्चाच्या वतीने घेराव आंदोलन करण्यात येईल. त्या अगोदर शासन प्रशासनाने शेतकऱ्यांच्या सदर मागण्या पूर्ण कराव्यात अशा मागणीचे निवेदन राष्ट्रीय किसान मोर्चा जिल्हा भंडाराच्या वतीने दिनांक बावीस मे रोजी दुपारी चार वाजता दरम्यान जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत भंडारा जिल्ह्यातील सर्व आमदारांना सादर करण्यात आले. निवेदन देतेवेळी राष्ट्रीय किसान मोर्चाचे भंडारा जिल्हा प्रभारी अभय रंगारी, नामदेव घोडमारे, डिलेश्वरी ढोणे, विशांत श्यामकुवर, विशाल बागडे, मनोज उईके आणि अन्य पदाधिकारी, कार्यकर्ता तसेच शेतकरी उपस्थित होते.
अ, मी अभय देवाजी रंगारी, राष्ट्रीय किसान मोर्चाचा जिल्हा प्रभारी या नात्याने अ, आज दिनांक बावीस पाच दोन हजार पंचवीसला आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपल्या मागण्यांचे निवेदन दिलेले आहे. या अगोदर आम्ही दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि चोवीस व पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसला राष्ट्रीय किसान मोर्चा अंतर्गत निवेदनं दिले होते. त्याच्यामध्ये आमच्या चार पाच मागण्या होत्या. चोवीस तास वीज शेतकऱ्यासाठी, मोफत वीज शेतकऱ्यासाठी, वन्य प्राण्यापासून अ, संरक्षण, पीक विमा आणि हमीभाव अ, या पाच सहा मुद्द्यावर अ, महाराष्ट्रातील आमदारांनी विधानसभेमध्ये अ, बोलावे असे त्यासंबंधी निवेदन होते. आणि जर अ, आमदार आणि खासदारांनी ह्या पाच मुद्द्यावर जर अ, विधानसभेमध्ये बोलले नसतील तर आम्ही त्यांच्या अ, दहा जूनला अ, निवासस्थानी घेराव करणार आहोत. तरी अ, शासन आणि प्रशासनाने अ, याकडे लक्ष देऊन शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण कराव्या. धन्यवाद.